रेस्क्यू ऑपरेशन यशस्वी. सिरपल्ली व डोलारी गावात प्रशासनाची धडक मोहीम. गर्भवती महिलेस बोटीच्या सहाय्यानं सुरक्षित बाहेर काढलं. हिमायतनगर तालुक्यात अतिवृष्टी व इसापूर धरणाच्या विसर्गामुळे मागील 5 दिवसापासून तालुक्याशी तुटलेला सिरपल्ली व डोलारी गावाचा संपर्क आज अखेर प्रशासनाने बोटीच्या सहाय्याने पुन्हा सुरू केला आहे. हदगावचे उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली व तहसीलदार सौ पल्लवी टेमकर यांच्या नेतृत्वात महसूल व वैद्यकीय पथक गावात दाखल झाले. गावात पोहोचताच आरोग्य तपासणी सुरू करण्यात आली असून लहान मुले, वृद्ध व रुग्णांची तपासणी करून तातडीची सेवा पुरवण्यात आली. गंभीर रुग्ण आढळले नाहीत, मात्र सिरपल्ली येथील एका गर्भवती महिलेला बोटीच्या साहाय्यानं सुरक्षित बाहेर काढून ग्रामीण रुग्णालय हिमायतनगर येथे दाखल करण्यात आले. या मोहिमेत नायब तहसीलदार HG Pathan, मंडळ अधिकारी चव्हाण, तलाठी सब्बनवार, doctor Pratap Parbhankar, doctor Govind Wankhede, ASHA worker Kantabai Tapaskar, police Patil Yogesh Alewad, कर्मचारी हरीश गिरी, वाहन चालक आकाश बारकुल व बोट चालक रवी अंभोरे यांनी परिश्रम घेतले. 15 ऑगस्ट पासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे या गावाचा संपर्क पूर्णपणे तुटला होता. काल प्रतिकूल हवामानामुळे पथक गावात पोहोचू शकले नव्हते. मात्र आज सकाळी रेस्क्यू ऑपरेशन यशस्वीपणे राबवून प्रशासनाने मदतकार्य सुरू केले. ग्रामस्थांनी प्रशासनाच्या या धाडसी प्रयत्नाचे मनपूर्वक स्वागत केले.